कोवळी ऊनं, दाट धुकं आणि हा सुंदर परिसर. थंडीची सुरुवात इथे जाणवते. नमस्कार, आज मी आले आहे वाघजाई मंदिर दर्शनासाठी, वाघजाई येथे. हे मंदिर थोड्या उंचीवर आहे आणि याच्या पायथ्याला खाली एक शाहूकालीन जुनी विहीर आहे. दगडी घडीव पायऱ्या इथे दिसतात. स्वच्छ नितळ पाणी पावसाळ्यात ही बहुधा पूर्ण भरत असेल. विहिरीवर अशी जुनी दगडी मोट सुद्धा आहे. इथे समोरच दगडी नंदी आणि शिवलिंग आहे. हा परिसरच खूप सुंदर आहे. विहिरीच्या शेजारी एक छोटंसं मंदिर आहे. देवी इथे आपल्याला महिषासूर मर्दिनी स्वरूपात दिसते. Kolhapur पासून 20 ते 25 किलोमीटरवर असणारे कळंबतर्फे कळे या गावातून वाघजाई मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. विहिरीपासून थोड्या कच्च्या रस्त्याने पुढे आल्यावर अशा 60 ते 70 पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून तुम्ही मुख्य मंदिरापाशी येता. आणि हे आहे वाघजाई देवीचं मुख्य मंदिर. देवराईतील वाघांपासून रक्षण करणारी देवता म्हणजेच वाघजाई. या मंदिराची अलीकडेच नवीन बांधणी करण्यात आली आहे. देवळाच्या गाभाऱ्यात वाघजाई देवीचा तांदळा आहे. तांदळा म्हणजे पाषाण स्वरूपात मूर्तीच. शेजारी दुर्गा देवी आणि इतर देवदेवता आहेत. मुख्य मंदिराच्या समोर दोन छोटी मंदिरं सुद्धा आहेत.
या मंदिरामध्ये चौकोनी आकारात शिवलिंग, कासव, पादुका आणि गोमुख अशी रचना दिसते. याबद्दल फारशी माहिती नाही, तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा. Kolhapur च्या आजूबाजूस अशा अनेक देवतांची मंदिरं आपल्याला दिसतात, जसं सातेरी महादेव, तुमजाई, वाघजाई, ज्योतिबा, सिद्धोबा आणि हे सगळी मंदिरं उंचावरच आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आम्ही येत आहोत, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.